Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
सुहास बाबर यांच्या प्रचारात या ठिकाणी हा मेळावा संपन्न झालेला आहे. या ठिकाणी जर बघितलं तर महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेल्या आहेत. काय सांगाल नेमकं नीलमताई गोऱ्हे यांच्या उपस्थितीत ही सभा संपन्न झाली?
नीलमताईंनी खूप छान मार्गदर्शन केले सर्व महिलांना आणि एकंदरीत सर्व वातावरण बघून असं वाटते की 100% 23 तारखेला गुलाल हा शिवसेनेचाच असणार आणि भैया बहुमताने विजयी होणार.
आपलाच होणार आहे.
यात काय
या ठिकाणी लाडक्या बहिणी आल्या होत्या, अतिशय आनंदी होत्या. काय त्यांच्या भावना होत्या?
सगळ्यांच्या खूप छान प्रतिक्रिया होत्या. बहिणी तर खूपच खुश आहेत, कारण का दिवाळी झाल्या, भावानी एवढं छान म्हणजे गिफ्ट दिले, महिन्याला 1,500 रुपये खर्चायला मिळायला लागल्यात. घरातून कधीच म्हणजे असं महिलांना स्वइच्छेनं कुणी पैसे दिले नाहीत आणि आज 1,500 खर्चायला आल्यामुळं पूर्ण तालुक्यातल्या महिला आता खुश आहेत.
मेळावा एकदम छान झाला, एकदम म्हणजे एकदमच छान झाला. आणि आमच्या गावात 6व्या टप्प्यानुसार जे काही अनिल भाऊंच्या माध्यमातून सुहासभाई यांनी जे केलेलं आहे काम, ते एकदम चांगले झालेलं आहे. इथे नीलमताई त्यांनी सुद्धा अतिशय चांगलं आम्हाला संबोधन केलेलं आहे.
कोणतं गाव?
गोटी बुद्रुक गाव आहे, साठवण तलाव आमच्या गावामध्ये सुहासभाई यांनी मंजूर केलं आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण खुश आहोत. आम्ही सर्व महिला गोटीतून आलोय आणि सुहास भैयांनाच विजयी करून देणार आहे.
मी खानापूरहून आली. पूर्ण खानापूर तालुका आहे. आता जे वातावरण दिसते पूर्ण सुहास भैयांना पाठिंबा आहे. विरोधी पार्टीच्या पक्षाला अनिल भाऊंनी इतकी कामं केलेली आहेत की त्यांना काय सांगावं हे कळेना झाले. इथेच आमच्या सुहास भैयांचा विजय आहे आणि प्रचंड मताने ते निवडून येणार ही आमच्या सगळ्या महिलांच्या तर्फे तुम्हाला मी ग्वाही देते.
भाऊंनी भरपूर आमच्या खानापूर तालुक्यात भरपूर कामं केली, त्यांचं सगळं आभार मानते ती. भाऊंचा सारखा आमदार असा कुठेच भेटणार नाही असं भाऊंनी कामं केली ती. त्यामुळं भाऊंचा सुहास भैयांचा विजय होणार हे निश्चित आणि 100% सुहास बाबरच निवडून येणार.
आज भाऊंच्या अनुपस्थितीत ही सभा होते, तुम्ही अनेक वेळा भाऊंच्या बरोबर होता, आज काय वाटतं?
होता. आणि उणीव जाणवली त्यांची. आणि भाऊंचं नेहमी काही उद्घाटन असेल किंवा सभा असतील त्यावेळेला मला भाऊनी या मॅडम म्हणून पुढं घेतल्याशिवाय ते काम पूर्ण केलं नाही, ह्याची मला फार उणीव होते.
सुहास भैया एकदम यंग आहेत, तडफदार आहेत. सुहास भैयांचं काम चांगलं आहे. सुहास भैयांचं म्हणण्यापेक्षा अनिल भाऊंचं काम चांगलं आहे. त्याच्यामुळे अनिल भाऊंच्या ह्याच्यासाठी अजून हे म्हणजे सुहास भैयांना त्यांचा आशीर्वाद आहे. आणि लोकांच्यात इतकं म्हणजे हे आहे की तुम्ही आमच्या घरी सुद्धा येऊ नका, तुम्हाला आम्ही मतदान देणार आहे. महिलांचं प्रमाण जास्तच आहे ना, अजून ह्याच्यापेक्षा जास्त महिला आल्या असत्या, पण ते हा लाडक्या बहिणीचा परिणाम बराच झालेला आहे.
माझं मुळगाव म्हणजे माझं माहेर पुणे. मी जेव्हा गारडीत आले 1994 साली, तेव्हा अतिशय बिकट परिस्थिती पाण्याची मी अगदी जवळून बघितली. अगदी लोकांना टँकर पुरायचं नाही, विहिरीतलं पण पाणी पुरायचं नाही. या परिस्थितीत मी जेव्हा बघितलं तेव्हा भाऊंशी माझं पण बोलणं झालं, तर पाण्याची आबाळा होती, इथे लोकांना पाण्याची सोय करायला पाहिजे. भाऊंनी त्याच्यासाठी बराच प्रयत्न करून ही टेंभू योजना राबवून त्यांनी सगळ्यांशी सहमत होऊन पुढे जाऊन त्यांनी आपल्याला आज जी गंगाजळ दिली आहे हे म्हणण्यात काहीच वावगं नाही. आज त्याच्यामुळे पाणी आल्यामुळे लोक सुधन झालेत. बरेच गुलाल आपलाच आहे आणि सुहास भैया भाऊंच्या पावलावर पाऊल ठेवणार याची 100% खात्री आहे.
मी छबुताई हसबे हिवरे. मी थोडक्यात सांगायचं म्हटलं तर वारकरी आहे आणि अनिल भाऊ होते तेव्हापासून त्यांचा आमचं हे संबंध आहे. आणि मी त्यांनी माझं बऱ्याच वेळा काम केलंय. 2011ला त्यांनी माझं मोठं काम केलंय आणि त्यावेळेला माझी परिस्थिती बरी नव्हती, पण आणि आता ह्या वर्षात भाऊने तेच काम माझं केलं आणि भाऊच्या पाश्चात सुहास भैयाने पण 2 वेळा काम केले. त्यामुळं मी आणि माझं कुटुंब आणि माझ्या मैत्रिणी सर्व आम्ही भाऊंच्या किंवा त्यांच्या सुहास भैयांच्या पाठीशी आहोत आणि सुहास भैयांना निवडून देणं हीच माझी भाऊंना पहिली श्रद्धांजली असेल.
शिवसेनेच्या मेळाव्याला मुस्लिम समाजातील महिला असतील या ठिकाणी आले आहेत.
हा मेळा एकदम उत्कृष्ट आणि चांगला झाला आहे आणि आम्हाला आमच्या भैयांना एकदम 100% प्रतिसाद आहे. आणि या मेळाव्याचं तुम्ही बघितलंच की इतक्या महिला हजारोच्या पटीनं जमा झालेत म्हणल्यावर महिला सुहास भैया बाबर येणार म्हणजे 100% येणारच.
100% येणार सुहास भैया, 100% सुहास भैया.
गुलाल आमचाच आहे, आमचाच आहे.
आदरणीय भाऊ आणि आईसाहेब दोघांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. आईसाहेब गेल्यानंतर भाऊंकडे बघून खरं जगायला शिकलो आणि काळाने घाला घालून भाऊंना पण नेलं. खरं ज्या ज्या वेळेला आज मतदारसंघात फिरतोय, घराघरात जातोय, तर एवढं प्रेम माया मिळतीये की ही प्रेम आणि माया मला वाटतंय लहानपणापासून मला प्रेम आणि मायाचा अर्थ खरं आता ह्या वयात कळायला लागलाय. आणि महिला मेळाव्याचं म्हणाल तर खरं सांगायला गेलं तर ह्या ज्या सगळ्या आल्या होत्या त्या सगळ्या आपल्या शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणी आल्या होत्या. आणि लाडक्या बहिणीचं 1500 रुपयाचं काय महत्व आहे, हे महत्व खरं आपण ह्याला त्याला विचारण्यापेक्षा एक क्लिप व्हायरल झाली होती फडणवीस साहेबांची, त्यात आपल्या स्वर सम्राज्ञी आशाताईजी भोसले यांनी आपलं मत मांडलंय की साहेब हे 1500 रुपये मला त्या काळात जर मिळाले असते तर कदाचित आमचं कुटुंब, मंगेशकर कुटुंब एक वेळेला जेवण केलं नसतं आणि एक वेळेला उपाशी राहिलं नसतं. तर मला वाटतंय ह्याच्यापेक्षा मोठं काय लाडक्या बहीण योजनेचं आहे हे आम्ही तुम्ही कोणीच सांगू शकणार नाही.
खरं तर शीतलताईंचं भाषण झालं, भैयांचं भाषण झालं, हा म्हणजे या मेळाव्यात महिलांच्या डोळ्यात अश्रू होते.
साहजिकच आहे, कुटुंबातील दोन मोठे आधारवड आईसाहेब अचानकपणे आकस्मिक निधन झालं. कुठे तर सावरायला लागलो आणि भाऊंकडे बघून जगायला शिकलो. दुर्दैवाने आम्हालाही वाटलं नाही आणि खरं भाऊंलाही वाटलं नव्हतं की आपण एवढ्या लवकर आपल्या कुटुंबाला सोडू किंवा तालुक्यातल्या प्रत्येक जेवढी काही खरं प्रेमाने जोडलेली माणसं आहेत त्यांना सोडू, असं भाऊंलाही वाटत नसेल. खरं घडलंय, फार वाईट घडलं, खरं फार मन रडतं. खरं सांगायला गेलं तर अश्रू डोळ्यात आले तर कदाचित त्या आमच्या भावनांचा सुद्धा बाजार होईल. त्याच्यामुळं कुटुंबाने ठरवलंय की अश्रू जरी आले तर उमऱ्याच्या आत आम्ही ते दाखवू.
खरं तर कुटुंबावर तुमच्या एवढं मोठं दुःख असताना गेले एक महिना झाला तुम्ही पायाला भिंगरी लावले, भैयांसाठी काम करताय, अनिल भाऊंनी केलेलं काम तुम्ही लोकांपर्यंत मांडताय, काय भावना आहेत?
भावना एकच आहे, खरं सांगायला गेलं तर काही जणांना वाटतं आम्ही जगायला पळतो, तर मला एकच सांगायचं, जगायला जास्त काही लागत नाही. खरं अन्न लागतं दोन वेळचं, चार कपडे अंगावर लागतात, आज काळाची गरज आहे म्हणून गाडी लागते, तर ती सगळी सोय आमच्या सासऱ्यांनी आमच्या सगळ्यांसाठी केली आहे. जगायला बिलकुल पळत नाहीये, पळतोय ह्याच्यासाठी एखाद्याच्या कार्यक्रमाला आम्ही गेलो नाही तर तिथून आम्हाला चार चार वेळेला माझ्या जाऊबाई असतील, माझे मोठे दीर असतील किंवा भैया असतील, कुटुंब, मी आमच्याच कुटुंबाबद्दल नाही बोलत आहे, भाऊंचे मोठे भाऊ आहेत दिलीप बापू, छोटे भाऊ आहेत ज्यांना शरद काका म्हणून ओळखलं जातं, आम्ही छोटे मामासाहेब म्हणतो, हेमंत अण्णा आहेत, शौर्यदादा आहे, जय आहे, ही आमची लहान पिढी सगळ्यातली. आम्ही एखाद्या कार्यक्रमाला गेलो नाही तर त्या घरातून आम्हाला चार चार वेळेला फोन येतात, कधी येत आहे, कधी येत आहे. आम्ही पोचतो, आम्ही जगायला नाही पोचत, आम्ही त्या घराचा सन्मान करायला पोचतो, मान ठेवायला पोचतो, जे की ते प्रेम आहे त्या प्रेमाखातर आम्ही तिथपर्यंत पोचलेलो असतो. मला एवढं सांगायचं.
23 तारखेला काय गुलाल?
खरं सांगायला गेलं ना तर UPSC ला बरेच विद्यार्थी बसलेले असतात आणि प्रत्येकाची एकच भावना असते की मी IAS झालं पाहिजे, मी IRS झालं पाहिजे. आम्हाला विचाराल तर, तुम्ही मला विचाराल तर तुम्हाला काय व्हायचंय, आम्ही आमच्या भावना मांडू, पण ते उतरणार आहेत कधी? 20 तारखेला मतदान आहे. महायुतीचे उमेदवार आहेत आपले श्री सुहास भैया बाबर, ज्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण आणि 2 नंबरचं साईन आहे, मला वाटतं विक्टरीचं साईन आहे. जास्त काय बोलायला नको. भाऊ नेहमी म्हणायचे, कुठली गोष्ट मिळाली तर त्याचा आनंद करू नये आणि नाही मिळाली तर त्याचं दुःख पण करू नये. तर वेळ द्यावा सगळ्यांना, 20 तारखेला होऊ द्यात, ते 20 तारखेला कळेल.
कॅमेरामॅन सूरज सोबत मी Chandrakant Jadhav, star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.